भैली असते ना मग पटकन जमतात.
हम्म हे बघा, बरोबर अंदाज लावला त्याने. दीड तासाची मेहनत आहे आणि कितकुशी भेटलीत बघा. खेकडू भेटलाय छोटूसा, बाबा भेटलाय हाय ना मानस. ही बाबा कसला आहे यो, असंच मोठा मोठा कालव आपल्याला भेटत. हा यो मोठा कालव भेटलाय. कसला बघतोय बघ तो, मजबूत आहे. हे बघा हे बघा या. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण आता आलोय चिंबोरी पकडायला. आपला मित्र मानस आणि आपल्या सोबत आहे लकी. आणि आज कशाने चिंबोरी हे बघून समजलं असेल तुम्हाला कशाने आम्ही चिंबोरी पकडणार आहोत. ते आकडीने चिंबोरी काढणार आहोत. आता पाणी वाटलं म्हणजे खाली गेलाय पाणी. आम्ही वाट बघत होतो. आता साडेचार पाच वाजायला आलं. सॉरी, किती वाजले? पाच वाजले ना, पाच वाजले. आणि हे बघा मानस इथं बघ, मानस आहे आपल्या सोबत. आणि आकडीने आम्ही चिंबोरी आज काढणार आहोत. भेटतील ना मानस? आम्ही सगळं आणलंय पण पिशवी घेऊन ना आलोय. आता ठेवायची कशात? याची टी शर्ट काढू आणि त्याच्यात आम्ही चिंबोरी ठेवू.
टी शर्ट टाका बस.
हम्म हे बघा, बरोबर अंदाज लावला त्याने. शिंगऱ्या काढल्या काय?
बिन शिंगडांचं वाटतं.
बिन शिंगऱ्यांचा आहे काय?
हम्म.
चल पण काय नाही, बोनी तर झाली आपली.
हो, पहिले तुटले.
पहिलेच तुटले. त्याला एक भेटला, त्याच्यानंतर अजून एक भेटलाय लगेच. आलाय आलाय आलाय. हा आतमध्ये गेलाय काय तो?
बारका होता म्हणून टाइमपास करतोय.
असा काय मोठ्या. चला तर मग. अरे बाबा, मला वाटलं आला काय. थोडासा माईक ना आणलाय, म्हणजे माईक आणलायच नाही, त्याच्यामुळे वाऱ्याचा आवाज येईल तुम्हाला. नेक्स्ट टाइम माईक नक्की आठवणीने आणायला लागेल. आता या ब्लॉग मध्ये जर आपल्याला चांगली म्हणजे अशी चिंबोरी भेटली ना मस्त, तर आम्ही लगेच त्यांना कुकिंग करू. नाही भेटली तर मग आला नाही ना, एवढ्या याच्यात निघलं तरी समजणार नाही बघ.
नाही. ते तिथे.
हा, जर जास्त भेटली ना चिंबोरी तर मग आपण मस्त रेसिपी सुद्धा करू. नाही तर मग संडेला, या संडेला पाणी लवकर वाटेल मला वाटते, हे ना मानस?
हं.
लवकर वाट आहे तर आम्ही तेव्हा येऊ आणि सगळे म्हणजे असं सामान आपलं रेडी करून येऊ with cooking with Hiten with चिंबोरी, म्हणजे चिंबोऱ्यांचा कुकिंग विथ हितेन.
हो.
चला ब्लॉग बघा, एन्जॉय कराल तुम्ही. हे म्हणजे अशा समुद्र कसा म्हणजे खालती गेला, वट लागायला लागली ना का आम्ही येतो इथे चिंबोऱ्यांना. मला अजून काय भेटते? चिंबोऱ्या मोठ्या भेटतात ना आपल्याला?
हम्म, मोठे.
मोठे अजून काय नाही ना?
नाही.
चिंबोऱ्या आणि मोठ्या नाही येतात. हे बघा बरेच जण आले, ती खणतात आहेत, पण ते लांब आहे तिकडे, ते साईडला बघा लांब आहेत ते.
तिकडे
ठीक आहे ना अशा. हे बघा मस्त आकड्याने चिंबोरी काढतात, एकदम जुनी पद्धत. वारा वाट लावते सगळी. माईक आणला असता ना तो एकदम प्रॉपर आवाज आला असता तुम्हाला, पण मी गेलतो मगाशी शूटला, त्याच्यामुळं एक माईक राहिला तो घरीच, तो राहिलाच, आणलाच नाही मी. बाकी बघा आता थोडासा आवाज ऍडजस्ट करा आणि भेटेल काय ते दाखवायचा प्रयत्न करीन. मस्त रेसिपी पण दाखवील एक इझी आणि सिम्पल. तुम्हाला जर जास्त चिंबोरी भेटली. नंगा घालला मोठ्या आहे का? हा आम्ही चिंबोरी म्हणजे कुठली चिंबोरी पकडायला आलोय तेच समजत नाही आम्हाला. मोठ्या भेटते, मोठ्या मोठ्या तर मोठ्या मोठ्या पण खावायला मस्त लागते. मोठ्या खातस ना लकी तू?
हा हा बिंदास.
तू खातस ना मानस? दाखव किती मोठा आहे. बारकी बारकीच भेटतात मोठी पण चालेल.
बारकी बारकी
पिशवी भरली पाहिजे मानस.
आपल्याला भेटण्याचे मतलब किती भरून जाणार.
ओ हो काय यार, काय क्रेझी चिंबोरी शोधतोय बाई, खतरनाक हाय. हे बघा लगेच त्याला अंदाजा लागतोय. हे मा आकडीवर ते हे मारतात ना, तर लगेच त्याचा अंदाजा घेते माणूस. मी असं जर टाकलं ना तर माझ्या हातातून दहाची दहा चिंबोरी जाते. बघा लकी इथं बघ काय ड्रेसिंग मारला आपण काय इथं.
उरणला गेलतो हे बघ, उरणवरची डायरेक्ट उचलून आणलास तुम्ही.
हा आता बोललो असतो चिंबोरी पकडायला आलोय. गेला मोठ्या मोठ्या आहे. हा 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 अजून एक मोठ्या लगेच शिंगड घालतात ना हे अस.
तुटतात ते आकार किती दिला होता.
अच्छा हे बघ दाखव, यो मोठी साईज आहे ही थोडी. हा हॅलो हॅलो मोठा मोठा आपल्याला मोठ्या भेटत चालाय. मोठ्यांचंच कालवण करायचं का आपण? हा बघू चला.
सगळ्या आल्या का सगळ्यांना घे.
हे बघा हे साईडला कालव फोडतो होतीस ना तू? कालव भेटलीन बघा, बरीच कालव भेटलीन.
हम्म हम्म हम्म.
एवढी किती खणलीस? किती वेळ गेलाय काढायला?
एक दीड एक सव्वा तास झाला असेल, एक दीड तास.
एक दीड तास गेला. एक दीड तासाची मेहनत आहे आणि कितकुशी भेटलीत बघा कालव.
हम्म.
हे असे जागे जागे जे दगडावर असतात ना ते फोडत फोडत, हे बरोबर अंदाजा लागते ना तुला? चालेल चालेल, खण फोड बस. बघा कसा कालव आहे ना, कालव काढल्या जात. काय बोलता याला?
चालवत.
कालव.
हम्म. अजून भरलीच नाही, बारीक आहेत ना.
हा अजून भरलीच नाही.
एकदम बारीक आहे तर काय सांगू तुला सांग. एकदम बारीकच आहे.
बारीक असल्यावर घेच नाही काय?
काय काय बारीक दिसून
हम्म.
साफ तर करायला भेटली पाहिजे.
बघा हे कालवं काढायला पण किती मेहनत लागते ते.
हं.
एक दीड तासाची मेहनत आहे, त्याच्यानंतर एवढे भेटले. या हाताला लागत नाही,
हम्म, असं नाही काय
सवय झाले.
सवय झालेली ना.
शंख शंख
जिवंत आहे तो.
हा बघा एकदम जिवंत आहे शंख.
बोला आहे त्याचे.
गोला पण आहे आतमध्ये. हे बघ, असली बुरकंडी मारली.
बैली असते ना मग पटकन जमतात हो, असं आहे.
असं आहे,
सध्या छोटी आहेत ना, जमता जमत नाही. तर
असं आहे. हे बघा कालवाचा गोला बघा कसा असते.
मोठा आहे बाई.
मोठा मोठा गोला भेटला आपल्याला. हे कशाने खणला त्याने? फोडला का?
दगडाने
दगडाने.
दगडाने फोडला असा.
दगडाने दगडाने फोडला.
दाखवते तुम्हाला दोन तीन. हे बघा हे असे बारीक बारीक भेटला, पण ह्यो एक मोठा कालव भेटला त्याला, इथं पाठवलं त्याने. बाबा इथं काय आपण आलतो शोधायला आणि इथं माणूस लोक काय भेटलाय, हेकरू भेटलाय छोटूसा. बाबा काम पच्चीस केलास तुम्ही, त्याच्यानंच टाकायचा. हेकरू पण भेटलाय, कालवं पण भेटली, चिंबोरी पण भेटली. बस आलोय असं चालतो की काय भेटला नाही भेटला व्हिडिओ मध्ये दाखवील तुम्हाला, पण आता बराच काय भेटला हेकरू पण. मजा झाली माणूस. चला माणूस बघ, मी आलो म्हणून हेकरू भेटलं हो तुला. अय्या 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 कसला मोठा आहे बघा यो मोठ्या. यांचं आंगडं मोठं असतं ना पक्क.
हम्म एक मोठा एक छोटा.
हे बघा एक मोठा आणि एक छोटा असते का?
एक छोटा.
यो.
एक भेटला तेच बिलान, अजून एक मोठे आहे. या साईडला मोठ्या जास्त भेटतात का माणूस? हा हे बघा या साईडला मोठ्या जास्त भेटतात. आणि माणूसचा पार्टनर आलाय. काय तुझं नाव काय?
चिन्मय.
चिन्मय. हा हे याची ते दोन्ही हे दाखव, एक मोठी आणि एक छोटी असते. बघा एक छोटा होता आणि एक मोठा. चाल टाक टाक.
बघा कसा त्याला बरोबर अंदाजा लागतोय कुठल्या बिलात असेल तेच बिलात आम्ही येतोय. आणि इथं आता अजून एक भेटलाय आहे ना मानस. ही बाबा कसला आहे यो, बाबा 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 ह्याची साईज बघा, मोठ्याच भेटलाय, दणक्या मोठ्या आहे पण. बाबा पाण्यान कसला वाटला ना मोठा आहे?
मोठा वाटला नाही, मस्त आहे साईज, मस्त आहे
नाही ना, मोठी साईज आहे. इथं दाखवा, हे तोडाच्या हाती असं त्याचं तोडलास तोडलास.
साईज बघा साईज.
हे बघा तिथंच अजून एक नरम भेटलाय. नरम आहे ना हे पूर्ण? सोडाचा ना मला,
नको घे. काय करा सोडाचा
सोडाचा काय त्याच्यानं राहिलाय. अजून एक आपण मुठ्या काढलाय साईडला, दाखवतो. हा हे हात टाक ना एकदा लकी याच्यात, याच्यात बोट टाक असा
हा थांब आपण हे टाकू.
धरला
धरला.
धरला
आता मोडा लागेल ना. ते बघा किती मजबूत मजबूत पकड बघा त्याची किती आहे, एवढी मजबूत आहे.
ये
हे बघा हे बघा, आया आया आलत खराब.
धरला, काढ.
हा ये आता कपला.
सोडल तो आज.
सोडला, नशीब हात नाही टाकला.
हा टाकायचा होता ना,
हात हात आपला मस्त, हात जगन्नाथ आहे.
टेन्शन नाही त्याला, काही शिवे नाही. चला अजून एक मोठ्या मोठ्या आणि आम्ही चिंबोरी आलतो, चिंबोरा एकच भेटला आम्हाला सुरुवातीला, त्याच्यानंतर सगळे मोठ्या भेटल्या. मोठं मोठ्या मोठ्या भेटते, छोट्या मोठ्या भेटते. तो बारीकच आहे पण गेला काय. हाय हाय. हे बघा कसं कालवाचा दगड काढलाय बघा त्याने, असंच मोठा मोठा कालव आपल्याला भेटत. मग आपण येवाचं काय मानस कालवाना कधी हे का मार <clears throat> कालवाना सुद्धा येऊ आम्ही, तो सुद्धा ब्लॉग दाखवीन तुम्हाला. हे बघा आता आमच्या इथं काही नाही म्हणून आम्ही दगडाने कालव फोडतोय. मोठा आहे बघा कालव. आरामात आरामात कालव नाही भेटला तरी चालेल तो.
हात कापलं माणूस सांगते का, फक्त हात बीत कापून नको.
ओके हा हे बघ मोठा कालव भेटलाय. असं आपल्याला दहा बारा भेटलं तरी बस झालं. चार चार खाऊ आपण. दिसतंय काय बघा, एक मोठे आहे आतमध्ये. ते याचं पण काम पच्चीस करूया. चला कसला बघतोय ब तो. काढच गेला एक पण नाही.
नाही नाही जाणार.
शा निघलं दोन्ही. अच्छा दोन्ही आंगरे निघले काय? झालं की हात टाक. आईचा गावात
कारला नाही आपल्या हात टाकायची गरज नाही.
अजून एक मोठ्या टाक्या. मोठ्या कसा बाहेर आलाय बघा. मोठ्या आहे ना ह्यो? जा कॅच हिम. तरता पकडतोय ह्यो. असं दाखव, तोडू नको तोडू नको. हा अजून एक कालव दिसलाय, आता त्याला पण आम्ही फोडतोय. फोड. नेक्स्ट व्हिडिओ ना फक्त तुम्हाला कालव फोडताना मी दाखवीन, मानस सोबत येईल तेव्हा. दगड बघ एक चांगला. हे या या कापला हात बघा त्याचा. हे बघा किती भेटलाय. आता याचा सगळ्याचं म्हणजे कालवण करणार आम्ही. हे करू हे करू त्याने टाकायचं आहे का? चला बघू.
त्याच्यात नको, त्याच्यात नको.
हे करू नको ना, गिचडी होईल सगळे ते. बाकी एवढा सगळं भेटला, मोठाच भेटला एक. हा चला, तर कालवणाचा प्लॅन थोडासा आम्ही चेंज केलाय आणि आता मस्त मोठे उकडणार आहे. ये रितेशची रेसिपी आहे ती, बघू. साफ करता आणि मस्त इथं लगेच चुलीवर उकडू. मीठ टाकून, मीठ टाकायचं ना फक्त याच्यात.
फक्त मीठ टाकायचा.
काय सांगतो?
आपली मानसची मम्मी आहे ती मस्त मोठं साफ करून देते आपल्याला. बघा मस्त पाणी टाकला, मीठ टाकला आणि आता उकडत ठेवलाय. बस किती वेळ जाईल काका? हा हो बा घाबरलो मी.
अय्यो.
<laughs> दहा मिनिटात. हे बघा हेकरू भेटलेला मस्त काकीने साफ केलाय आणि मीठ लावलंय. आता ह्याला डायरेक्ट काय करायचं आहे रितेश?
आगीन टाकायचा डायरेक्ट आतमध्ये.
डायरेक्ट आगीन टाकायचं याला. चला टाका, म्हणजे भाजायचं आहे.
भाजाच आहे रे म्हणजे.
मी टाकू.
हे बघा मस्त आता तो हेकरू फ्राय नाही भाजतो आम्ही. फ्राय लय खाल्लो पण आज भाजलेला हेकरू खाऊ, तुम्ही नाही आम्ही. बघा सगळे जण सगळे जण भेलवर ताव मारता.
ए नाम क्या ले रहा है रे? मला घुसवतोय तुला.
जाऊ इथं जा.
काय बाई डायरेक्ट हात टाकून.
सलीक तापलेले आहे.
दे फडका द्या.
नो पाणी लावायला
नाही फडक्या नाही हवे.
बाई पण एक खरोखर. ओके काम ते चिंबोरी आता उकडून झालेले आहेत आणि या साईडला हेकरू जो एक भेटलेला तो सुद्धा झालेला आहे.
भारी.
चला आता मोठे खाऊया.
मला माणूस दुपारी आलता बोलवायला, मी जेवायला आलतो घरी तेव्हा.
असेल.
हेकरू फ्राय तर बराच टाइम खाल्लाय पण आज भाजलेला हेकरू.
वाईड अँगल मध्ये ना घेस.
तुझी पाणी टाका ना.
अहो मामी
धर, ये घे.
लाजतो का?
द्या बाईटला आम्हाला. हे घ्या, हे बघा मस्त सोलून सोय करतात हे.
हे घे.
बाकी आता आपली मोठ्या पार्टी चालू आहे सध्या इथं, मोठ्यांची पार्टी. रितेश, ए सॉरी रोहन, रोहन
तू नाम ने क्या है बारसा परत करू
<laughs> आहे का भरलेला?
नाही काय पकडले हे बघ, हे यो
नाही
गावाचा बापा.
यो पाहिजे मला.
ठेव बोलताला, खाऊ नको बोलताला,
ए ठेव ठेव, मी पहिला बोट लावला
ए ठेव, खाऊ नको.
ठेव.
नाही बाई, यो नसला पुढचाच असल नशिबात पहिली घाणच आहे.
त्या बघ, त्या बघ.
का हो मामा? हो बोला. थोडासा नॉर्मल भरलेला आहे ना मामा?
मी मी कमी काढू का बोल भरलेला?
हा काढ.
काय बोलतोय?
हो बोला फक्त.
कालवण करणार होतो आम्ही पहिले, पण आता उकडलेली इतकी भारी लागतात मोठ्यांचा कालवण नेक्स्ट टाइम करू आपण. कुठला भरलेला आहे
थांब हा, बेइज्जती होईल, थांब जरा. हा.
बघितलात, आम्ही गेलतो मोठ्या पकडायला, मस्तपैकी मोठे पकडले, हाणले, उकडले आणि खाल्ले. मजबूत लाईट पण गेली. आता कसा वाटला हा तुम्हाला व्लॉग?
मजबूत लाईट गेली.
कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग कमेंट करून सांगा. भेटूया अजून एका नवीन व्लॉग मध्ये. आम्ही जाणार आहोत कालवं फोडायला, हा ना? कुठे गेला तो आपला मानस मित्र? हा कालवण,
ए, थांब रे.
कालो का दिसत नाही?
यार.
<laughs> कालवण जायचं ना मानस आपण.
यो बघा.
हो, जाऊ जाऊ.
हा भाई येशील तू?
शंभर टक्के.
जाऊया तिकडं नेक्स्ट व्लॉग आणि तो कुकिंग मजा येईल तुम्हाला बघायला नक्कीच.
ये इज्जती जाऊ.
आणि कालवं पाहिजे असतील तर कमेंट करा. चला भेटूया. <laughs>